नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी सार्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. Kolhapur च्या एक्कावन्नाव्या महापौरपदी भाजपच्या रुपाराणी निकम तर सेहेचाळीसाव्या उपमहापौरपदी जनसुराज्याचे अक्षय जरग विजयी. महापालिकेवर पहिल्यांदाच फडकला महायुतीचा भगवा. महायुतीनं जाहीर केलेल्या वचननाम्याची येत्या पाच वर्षात पूर्तता करू, खासदार dhananjay mahadik यांची ग्वाही. Kolhapur च्या महापौरपदी महायुतीचा ब्रँडेड उमेदवार विजयी झाल्याचं समाधान. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी खाजगी वित्तीय आणि व्यावसायिक संस्थांची मदत घेणार, नामदार चंद्रकांतदादा पाटील यांची माहिती. इचलकरंजीच्या महापौरपदासाठी भाजपकडून उदय धातुंडे, उपमहापौरपदासाठी अनिल डाळ्या यांच्या नावावर शिक्कामोर्तब, दोघांचे अर्ज दाखल. आणि करवीर पोलीस ठाण्याच्या हद्दीत मध्यरात्रीनंतर घरफोड्या करणारा सराईत चोरटा प्रताप कदम याला अटक. चौदा गुन्हे उघडकीस, तब्बल चव्वेचाळीस लाखांचा मुद्देमाल जप्त.